आणि आता आणखी एक महत्त्वाची बातमी येते आहे. भंडारा गोंदियातनं प्रफुल्ल पटेल लोकसभा निवडणूक लढवणार असल्याची बातमी मिळते आहे. प्रफुल्ल पटेल हेच गोंदियामधून आता निवडणूक लढवतील ही शक्यता आहे. केवळ 24 तास उरलेले असताना अर्ज दाखल करण्यासाठी या ठिकाणचा उमेदवार निश्चित होत नव्हता आणि त्यामुळे मधुकर कुकडे यांच्या जागी प्रफुल्ल पटेल लढणार अशी बातमी येते आहे. प्रफुल्ल पटेलांनी पक्षाला होकार कळवल्याचं कळतं आहे. त्यामुळे विद्यमान खासदार मधुकर कुकडे यांच्या जागी आता प्रफुल्ल पटेल हे भंडारा गोंदियातले उमेदवार असतील अशी माहिती मिळते आहे. रामराजे शिंदे याविषयी आपल्याला अधिक माहिती देतील. रामराजे, काय अधिक तपशील आहेत याबाबत?
बिलकुल अमोल, कारण भंडारा गोंदिया हा मतदारसंघ महत्वाचा आहे आणि या ठिकाणी अद्याप ही उमेदवारी जाहीर करण्यात आली नाही. कारण हेच आहे की राष्ट्रवादीमधून कोण लढणार हे निश्चित नव्हतं, परंतु आता प्रफुल्ल पटेल यांच्या नावावर शिक्कामोर्तब झालेला आहे. प्रफुल्ल पटेल यांनी काल आपल्या कार्यकर्त्यांशी सुद्धा चर्चा केलेली आहे आणि जाणून घेतलेलं आहे मत, आणि ते मत जे आहे ते शरद पवार राष्ट्रवादीचे अध्यक्ष त्यांच्याकडे कळवण्यात आलेलं आहे. प्रफुल्ल पटेल हेच यावेळेसचे उमेदवार असतील असं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. आज कोणत्याही क्षणी प्रफुल्ल पटेल यांची उमेदवारी जाहीर होण्याची शक्यता आहे. खरं तर विद्यमान खासदार मधुकर कुकडे यांना ही उमेदवारी द्यावी का या संदर्भामध्ये चर्चा सुरू होते पक्षामध्ये, परंतु शरद पवार यांनी आग्रह केलेला आहे की प्रफुल्ल पटेल यांनीच निवडणूक लढवावी, यांनीच भंडारा गोंदियामधून उभं राहावं, कारण आता सध्या प्रफुल्ल पटेल राज्यसभेवर आहेत, परंतु तरी सुद्धा निवडणूक लढवण्याचा आग्रह राष्ट्रवादीतील ज्येष्ठ नेत्यांकडून झाला आणि त्यानंतर मात्र होकार कळवलेला आहे प्रफुल्ल पटेल यांनी, आणि म्हणून आता नाव निश्चित झालंय असं आपल्याला सूत्रांनी माहिती दिलेली आहे. परंतु आज हे नाव जाहीर करण्यात येईल कोणत्याही वेळी, ते पाहावं लागेल की नेमकं आता प्रफुल्ल पटेल यांचं नाव कधी जाहीर केलं जात आहे.
नक्कीच नक्कीच. धन्यवाद रामराजे या सविस्तर माहितीबद्दल.